फुलंब्री तहसील कार्यालय येथे दिनांक 25 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता फुलंब्री मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण यांच्या उपस्थितीत भव्य महसूल पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. महसूल विभागाशी संबंधित सर्व समस्या सोडवण्यासाठी आणि शासकीय योजनांच्या लाभासाठी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान भव्य महसूल पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, महिलांची महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे, जनतेच्या तक्रारी निकाली काढणे, महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करणे तसेच या शिबिरामध्ये महसूल आणि इतर शासकीय विभागाच्या योजनांचा लाभ प्रदान करण्यात येणार आहे. यासाठी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे असे आवाहन भाजपाचे फुलंब्री मंडळ अध्यक्ष सुचित बोरसे यांनी केलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या सेवा पंधरवड्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत महसूल विभागाच्या ज्या समस्या असतील त्याचं निराकरण करण्यासाठी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या लाडके आमदार सौ अनुराधाताई चव्हाण या दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी तहसील कार्यालय येथे सकाळी 10 वाजेपासून महसूल विभागाशी संबंधित ज्या ज्या काही तक्रारी असतील त्याचा निपटारा करण्यासाठी आणि त्या मार्गी लावण्यासाठी या ठिकाणी आदरणीय आमदार महोदय उपस्थित राहणार आहेत. तरी तालुक्यातील सर्व जनतेला मी असं आवाहन करू इच्छितो की आपल्या महसूल विभागासंदर्भात काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी उद्या दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी तहसील कार्यालय येथे सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे ही नम्र विनंती.